सभापती महोदय, पुरवणी मागण्याअंतर्गत सभागृहाच्या सदस्यांनी मत्स्य व्यवसाय विभागाच्या अंतर्गत काही महत्त्वाच्या सूचना आणि मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सन्मान्य खडसे साहेबांनी गोड्या पाण्यातल्या मासेमारीला डिझेलच्या ची सबसिडी देणं अशी एक मागणी केलेली आहे. सभापती महोदय सभापती महोदय आपल्या <clears throat> Maharashtra सरकारने पहिल्या शंभर दिवसामध्येच मत्स्य व्यवसाय या खात्यामध्ये एक ऐतिहासिक असे निर्णय घेतले. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या मत्स्य विभागाला किंवा मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देणं हा एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि देशातलं आपलं पहिलं राज्य आहे ज्यांनी ह्या मत्स्य व्यवसायाला अशा पद्धतीने शेतीचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष सभापती महोदय, हे जे सबसिडी देणं, जसं आपण समुद्राच्या न मासेमारीला सबसिडी आणि शेतकऱ्याच्याच आधारे किंवा शेतकऱ्याच्याच मार्गाने असंख्य ज्या सोयीसुविधा शेतीमध्ये देतो, त्याच पद्धतीने ह्या मत्स्य खा व्यवसायाला पण असंख्य आपण सुविधा द्यायला सुरू केलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यामुळे हे जे गोड्या पाण्यातले जे मच्छीमार आहेत, राज्यातल्या ज्या ज्या सुविधा आपण शेतकऱ्यांना देतो आहे सभापती महोदय, त्या सगळ्या सुविधा आता आपण मच्छीमारांना पण देण्याचा निर्णय घेत असल्यामुळे ही सबसिडीची मागणी ही त्याच्या अंतर्गतच अध्य सभापतीमध्ये येते. त्याच्यानंतर आमच्या परिणय फुकेजींनी शेतकऱ्यांप्रमाणे चार टक्केचा <clears throat> कर्ज देण्याची मागणी मच्छीमारांसाठी केलेली आहे. सभापती महोदय, हा जो काय आपण निर्णय घेतलेला आहे मत्स्याला शेतीचा दर्जा देण्यामध्ये, त्यामध्ये आता आमचं खातं स्वतंत्र जी आर म्हणजे विम्यासाठी स्वतंत्र जी आर काढणं, त्याच्यामध्ये सवलतींसाठी स्वतंत्र जी आर काढणं, नुकसान भरपाईसाठी स्वतंत्र जी आर काढणं आणि ह्या प्रक्रियेमध्ये आता शेवटचा टप्पा आला असल्यामुळे हे जे काय चार टक्के ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना देतो त्याचप्रमाणे येणाऱ्या काही कालावधीमध्ये म्हणजे मोजून मी बोलू दोन काही आठवड्यामध्येच अशा पद्धतीचा जी आर प्रकाशित होईल आणि मग मच्छीमारांना पण चार टक्के कर्ज देण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक बँक सुरू करेल. सभापती महोदय, आमच्या दरेकर साहेबांनी <clears throat> तशी थोडी नाराजगी व्यक्त केली, पण मी त्यांनाही सांगते, ज्येष्ठ सदस्य आहेत, आमच्या कोकणातून येतात, मच्छीमारांना त्यांच्या त्यांना फार मच्छीमारांबद्दल त्यांना फार काळजी आहे सभा सभापती महोदय. आणि त्यांचं म्हणणं आहे की डिझेल परतावना आमच्या मच्छीमारांना दिलाच गेलेला नाही आणि उशिरा भेटतो. ही माहिती सभापती महोदय अतिशय चुकीची आहे. मी पटलावर आपल्याला ही सगळी आकडे जे आमच्या डिपार्टमेंटनी आत्तापर्यंत जे जे डिझेल परतावण्याबद्दल आता जे काही मच्छीमारांना जो आधार दिलेला आहे, सभापती महोदय, डिझेल परतावणं हा आमच्या मच्छीमारांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय असतो. मी विरोधी पक्षाचा आमदार असताना असंख्य वेळी ह्या विषयावर बोट ठेवून या जास्तीत जास्त मदत आणि लवकरात लवकर मदत आमच्या मच्छीमारांना मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून मीही मागणी करायचो. पण सभापती महोदय, मी आमचे प्रवीण दरेकर साहेब असो किंवा आपल्या माध्यमातून, आपल्या ह्या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मच्छीमार बांधवांना विश्वास देतो की आत्तापर्यंत डिझेल परतावण्यासंदर्भात कुठल्याच अगोदरच्या ज्या सरकारने मदत केली नाही तशी आत्ताच्या ह्या आमच्या ह्या महायुतीच्या सरकारने डिझेल परतावण्यासंदर्भात <clears throat> म्हणजे आत्तापर्यंत पंचवीस सव्वीसमध्ये मार्चपर्यंत ते सगळे डिझेल परतावण्याचे पैसे सभापती महोदय आपण दिलेले आहेत. चोवीस पंचवीसमध्ये एकशे सव्वीस कोटी आपण वितरण केले. पंचवीस सव्वीसमध्ये आत्तापर्यंत अठ्ठावीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी अजूनपर्यंत मच्छीमारांना ह्या निमित्ताने आपण दिलेले आहे. आणि ह्या वर्षामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीसमध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटीची तरतूद आपण केलेली आहे. म्हणजे ह्या बाबतीमध्ये मच्छीमारांनी चिंताच करू नये. डिझेल परतावण्याबद्दल शंभर टक्के त्यांना मदत करण्याची भूमिका हे आमच्या महायुतीची सरकारची असल्यामुळे त्याबद्दल त्यांनी चिंता करू नये. अध्यक्षमध्ये आमच्या कापणे मॅडमनी <clears throat> Tarapur ॲक्वेरियमचा विषय इथे काढला. अध्यक्षमध्ये तारापूर ॲक्वेरियमबद्दल मला वाटतं सभागृहाच्या सगळ्या सदस्यांच्या आठवणी असतील आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या शालेय जीवनामध्ये तिथे निश्चित पद्धतीने भेट दिली असेल आणि प्रत्येकाला आज मुंबईमध्ये एक महत्त्वाचं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून असलेलं जे ठिकाण ते आमचे तारापूर ॲक्वेरियम आहे अध्यक्ष महोदय. त्या बाबतीमध्ये आमच्या खात्याच्या माध्यमातून साडेतीनशे कोटीची तरतूद आपण ह्याव्या क ह्यावेळी करून ठेवलेली आहे. पी एम सी नेमून ठेवलेली आहे. आपण न्यूझीलंडचा आर्किटेक्ट पण नेमलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि <clears throat> येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपण तारापूर ॲक्वेरियम पूर्ण पद्धतीने बांधायला घेणार आहे. मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास देतो की आपण असं ॲक्वेरियम उभं करतोय की जगातले सगळे पर्यटक आपला ॲक्वेरियम निश्चित पद्धतीने बघायला येतील. आपल्याला अभिमान वाटेल की अशा पद्धतीचे ॲक्वेरियम आपल्या मुंबईमध्ये उभा आहे, एवढं विश्वास आपल्या माध्यमातून मी सभागृहाला देतो. अध्यक्ष सभापती महोदय, आणि म्हणूनच <clears throat> मत्स्य व्यवसाय विभागाच्या मागणी क्रमांक डी सहा व डी नऊ खालील बाब क्रमांक छप्पन ते एक एकसष्ट अन्वये सदर के सादर केलेल्या एकूण पंधरा कोटी एक्केचाळीस लक्ष बावन्न हजारच्या पुरवणी मागण्या मान्य करण्याची आपल्यामार्फत विधिमंडळात विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
जलसंपदा मंत्री.